कुणबी आरक्षणात मराठा जातीची घुसखोरी थांबवा ह्या मागणीसह आपल्या इतर अनेक मागण्यांचं निवेदन तळा तालुक्यातल्या ओबीसी समाजातर्फे तळा तहसीलदारांना देण्यात आलंय. 5 मे 2021 रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानं मराठा समाजाला आरक्षण नाकारलंय. त्यामुळे पुढारलेला मराठा समाज ओबीसी अर्थात कुणबी जातीमध्ये घुसखोरी करून ओबीसींचं तुटपुंजं 27% आरक्षणसुद्धा हिसकावून घेतोय. मराठा आणि कुणबी या दोन स्वतंत्र जाती आहेत आणि ह्या जातींमध्ये विशेषतः कोकणामध्ये रोटीबेटी व्यवहार होत नाहीत. त्यामुळे एका व्यक्तीच्या दोन जाती असणं हे घटनाबाह्य आणि नियमबाह्य आहे. तरीही सरकार मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी शासन निर्णय घेऊन मूळच्या कुणबी जातींवरती घोर अन्याय करतायत. त्यामुळे राज्य सरकारनं हा GR मागे घ्यावा ह्या मागणीसह आपल्या विविध मागण्यांचं निवेदन ओबीसी समाजातर्फे जनमोर्चा काढून तळा तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातल्या ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण बोलतं देणार नाही? अरे कोण बोलतं देणार नाही?